महाराष्ट्रातल्या विधानसभेचं निवडणुकीतलं मतदान झालेलं आहे आणि आता एक्झिट पोल्स म्हणजे वेगवेगळ्या वाहिन्यांवरून आणि अभ्यास गटांनी किती अंदाज व्यक्त केलेले आहे, त्याच्यामध्ये पीपल्स पोलने जास्तीत जास्त जागा महायुतीला एकशे पंच्याहत्तरपर्यंत दाखवलेल्या आहेत. एखाद दोन तुरळक अपवाद सोडले तर बहुतेकांनी महायुतीचं बहुमत दाखवलेलं आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अतिशय परिश्रम घेतले, सगळ्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. केंद्रामधून नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा, राजनाथ सिंह या सर्वांनी मिळून अगदी फार मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या विकासाला चालना देण्यासाठी प्रयत्न केले. शेतीमालाला भाव, वीज बिलातून माफी, विविध समाजातल्या घटकांना सामावून घेणं, समाजातल्या सामाजिकदृष्ट्या उपेक्षित असे जे घटक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, मागासवर्गीय आहेत, समाजामध्ये तृतीयपंथी आहेत, अनेक जणांना बरोबर घेण्यासाठी प्रयत्न केले. त्याचंच फलित अगदी नक्की पुढच्या येणाऱ्या तेवीस तारखेला दिसेल अशी मला खात्री वाटते. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला चांगलं सरकार मिळावं ही मी ईश्वराकडे प्रार्थना करते आणि परत एकदा महायुतीचे मुख्यमंत्री होऊन हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.